Hi friend, welcome back to Muktai Creation. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांची अतिशय युनिक आणि रॉयल अशी अर्थपूर्ण नावे आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही देखील तुमच्या न्यू बॉर्न बेबीसाठी न्यू नाव सर्च करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यामध्ये सुरुवातीचं पहिलं नाव आहे सोजस. पुढील नाव आहे आदिश. आदिश या नावाचा अर्थ होतो बुद्धिमान. पुढील नाव आहे स्वराज. स्वराज या नावाचा अर्थ होतो स्वातंत्र्य. अर्शिन. अर्शिन या नावाचा अर्थ आहे पवित्र. वेदास. वेदास या नावाचा अर्थ होतो हुशारी. पुढील नाव आहे जयन. जयन या नावाचा अर्थ होतो विजयी. चार्विक. चार्विक या नावाचा अर्थ होतो सौम्य बोलणारा. श्रील. श्रील या नावाचा अर्थ आहे सुंदर. वितात्य या नावाचा अर्थ होतो राज्य वाढवणारा राजा. शार्विल. शार्विल या नावाचा अर्थ आहे श्रीकृष्णाचे एक नाव. लवीन. लवीन या नावाचा अर्थ होतो श्री गणेश. अल्हाद या नावाचा अर्थ होतो, हे एक संस्कृत नाव आहे. प्रसून. प्रसून या नावाचा अर्थ होतो फूल. ध्रुवीश. ध्रुवीश या नावाचा अर्थ होतो देवशंकराची सावली. चिराक्ष या नावाचा अर्थ आहे सुंदर डोळ्यांचा. स्वाक्ष. स्वाक्ष या नावाचा अर्थ होतो विष्णूचे हे दुसरे नाव आहे. अत्यंत सुंदर असं हे नाव आहे. दीपित. दीपित या नावाचा अर्थ होतो उत्कट भावना असणारा. रिवान. रिवान या नावाचा अर्थ होतो महत्त्वाकांक्षी. कौशिक. कौशिक या नावाचा अर्थ आहे प्रेम आणि स्नेह. लिनिश. लिनिश या नावाचा अर्थ होतो शांतता प्रिय. उत्कल. उत्कल या नावाचा अर्थ होतो यशस्वी. मालव. मालव या नावाचा अर्थ होतो देवी लक्ष्मीचा अंश. प्रभास. प्रभास या नावाचा अर्थ होतो चमकदार. तरुष. तरुष या नावाचा अर्थ होतो स्वर्ग.
ध्वज. ध्वज या नावाचा अर्थ होतो झेंडा. अविन. अविन या नावाचा अर्थ होतो अविनाशी. ध्रुवित. ध्रुवित या नावाचा अर्थ आहे महान व्यक्ती. देवज. देवज या नावाचा अर्थ होतो देवापासून जन्मलेला. मार्मिक हे एक मराठी नाव आहे आणि याचा अर्थ होतो हुशार. निर्मय. निर्मय या नावाचा अर्थ होतो शुद्ध. दर्शील. दर्शील या नावाचा अर्थ होतो सुंदर दिसणारा. श्वेतन. श्वेतन या नावाचा अर्थ होतो पहाट. हे देखील खूप सुंदर असं नाव आहे, खूप युनिक नाव आहे. पल्लव. पल्लव या नावाचा अर्थ होतो पाने. समर्थ. समर्थ या नावाचा अर्थ होतो कृष्णाचे एक नाव. पुलकित. पुलकित या नावाचा अर्थ होतो खुश किंवा रोमांचित. या व्हिडिओमध्ये सर्वात जास्त कोणते नाव तुम्हाला आवडले ते कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये कुठली नावे पाहायला आवडतील ते देखील खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you. Please like करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.